मावळ महायुतीचे उमेदवार Shrirang appa barne यांनी विकास पर्व पुस्तक प्रकाशित करण्यात आलं आहे. अनेक आश्वासनं आणि विविध विकास कामं केलेली या पुस्तकांमध्ये प्रकर्षानं जाणवत आहेत. जनसेवा, समाजसेवा, ईश्वर सेवा, अविरत तत्पर प्रगत मावळासाठी अशा प्रकारचं प्रकाशन करण्यात आलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात मागील दहा वर्षात केलेली विकास कामं पुणे, कर्जत, उरण, पनवेल, मावळ, लोणावळा या भागातील या पुस्तकातून दिसून येत आहेत. त्यामुळे खासदार बारणे यांनी केलेली विकास कामं या पुस्तकातून जाणवत आहेत. तसंच आपण केलेला विकास या मावळच्या या पुस्तकात सुद्धा त्यांचं म्हणणं नोंदवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आप्पांचे कार्यकर्ते घराघरांमध्ये विकास पर्व पोहोचवण्यासाठी जबाबदारी घेताना दिसून येत आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात खासदार बारणे यांना मोठ्या संख्येनं पाठिंबा वाढताना दिसून येतोय. भाजपचे नेते आणि पदाधिकारी मोदींसाठी बारणे यांचं जोरदार काम करताना दिसून येत आहेत. तसंच बारणे यांना ठाकरे गटाचे अनेक नेते गुप्त बैठका घेऊन त्यांना मदत करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे नेते सुद्धा आप्पांच्या निवासस्थानी जाऊन गुप्त बैठका घेऊन त्यांच्याशी चर्चा करताना दिसून येत आहेत. त्यामुळे ही बैठक रात्री पार पडताना दिसून येत आहे. त्यामुळे आप्पा बारणे यांच्याकडून ठाकरे गटाच्या नेत्यांना आश्वासन देण्यात येत आहे. विकासनामा, कर्जत.